हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आई भवानीचा कृपा आशीर्वाद सर्वांवर सदैव राहो. सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवरात्रीत देवीच्या खूप साऱ्या सेवा सगळ्यांच्या चालू आहेत. तसेच आता लवकरच नवरात्रीची सांगता होणार आहे. तर अष्टमी, नवमी, सप्तमी, पंचमी या तिथी खूप महत्त्वाच्या आहेत. तर आता बऱ्याच जणांकडे नवमीला घट हलवले जातात, तर बऱ्या बऱ्याच जणांकडे दसऱ्याला घट हलवले जातात. जसे आपण घट विधिवत व योग्य नियमांचे पालन करून बसवतो, त्याचप्रमाणे घटाचे विसर्जन देखील योग्य पद्धतीने करायचे असते. आता ज्यांच्याकडे नवमीला घट हलवतात त्यांनी नवमीला घट हलवतात त्यांनी नवमीच्या दिवशी घट हलवावे व ज्यांच्याकडे दसऱ्याला घट हलवले जातात तर त्यांनी दसऱ्याच्या दिवशी घट हलवावे. तर त्याआधी नवरात्रीत घटाला आपल्याला कडकणी बांधायची असते. तर हे कडकणी का बांधली जाते व कधी बांधावी, तर काही ठिकाणी सप्तमीला कडकणी बांधतात, तर तुम्ही पंचमी, सप्तमी, नवमी यापैकी कोणत्याही दिवशी कडकण्या बांधू शकता. शक्यतो पाच, सात, अकरा, एकवीस या प्रमाणात कडकण्या बांधायच्या असतात. तुमच्याकडे ज्या पद्धतीने असेल त्याप्रमाणे तुम्ही ते करावे. त्यानंतर उपवास कधी सोडावा. आता ज्यांचा उठता बसता उपवास असतो त्यांनी ज्या दिवशी घट हलवले जातात त्याच्या आधीच्या दिवशी उपवास करावा व ज्या दिवशी घट हलवतो त्या दिवशी घटाला नैवेद्य दाखवून तुम्ही उपवास सोडावा. शक्यतो पुरणाचा नैवेद्य दाखवला जातो किंवा जर तुमच्याकडे मग पूर्ण पुरणाचा नैवेद्य दाखवत नसाल तर काहीतरी गोडाचा नैवेद्य करून तुम्ही दाखवा. त्यानंतर नैवेद्य दाखवूनच मग आपल्याला उपवास सोडायचा आहे. आता ज्यांच्याकडे नवमीला घट हलवतात त्यांनी अष्टमीला उपवास धरावा व नवमीला नैवेद्य दाखवूनच मग नवमीला उपवास सोडावा. जर तुमच्याकडे दसऱ्याला घट हलवत असतील तर तुम्ही नवमीला उपवास धरावा व दसऱ्याच्या दिवशी नैवेद्य दाखवूनच मग उपवास सोडावा. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये अष्टमी तिथी ही तीस सप्टेंबर रोजी आहे व एक ऑक्टोबर रोजी नवमी आली आहे. तर आता घट विसर्जन कसे, कोणी आणि कधी करावे, तर घट विसर्जन करताना शुभ मुहूर्तावर करावे. तसे तर शास्त्रानुसार घटाचे विसर्जन दसऱ्याच्या दिवशी करावे. तुमच्याकडे नवमीला करत असतील तर तुम्ही नवमीला करावे. तर दोन ऑक्टोबर गुरुवार रोजी दसरा आहे. तर या दिवशी शुभमुहूर्त हा सकाळी सहा वाजून बत्तीस मिनिटांपासून आठ वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत आहे. ते या काळात तुम्ही घट हलवू शकता किंवा मग दुपारच्या दुपारी बाराच्या आत तुम्ही घट हलवावे. तर राहू काळात घट हलवू नये. तर या दिवशी राहू काळ हा एक वाजून चौवेचाळीस मिनिटांपासून तीन वाजून बारा मिनिटांपर्यंत आहे. तर या काळात तुम्हाला घट हलवायचे नाहीत किंवा विसर्जन करायचे नाहीत. तर त्याआधी तुम्ही बारापर्यंत घट कधीही घट विसर्जन करू शकता. घट हलवताना ते आधी उत्तरेकडे हलवावे.
तसेच घट विसर्जन करण्याआधी आपल्याला देवीची पुरणाच्या दिव्यांनी आरती करायची असते. तर हे दिवे तुम्ही दिव्याच्या आकारे आकाराचे बनवू शकता किंवा मग ताटामध्ये पुरण थापून त्यात एकवीस छिद्र करून त्यात तुम्ही एकवीस फुलाच्या वाती ठेवायच्या आहेत. त्यानंतर त्या वाती पेटवून त्याने आरती करायची आहे आणि देवीला प्रार्थना करायची आहे की हे देवी, माझ्याकडून या दिवसांमध्ये काही चूकभूल झाली असेल तर क्षमा असावी. कळत न कळत माझ्या हातून काही चुका झाल्या असतील तर त्या क्षमा कराव्यात. तुझा कृपा आशीर्वाद सदैव माझ्या कुटुंबावर राहू दे, अशी आपल्याला देवी आईला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर हे घट विसर्जन घरातील कर्त्या पुरुषांनी करावे. जर हे शक्य नसेल तर कुटुंबातील इतर कोणत्याही व्यक्ती जसे स्त्रिया, मुलं, मुली हे घट हलवू शकतात. तर घट हलवताना आपल्याला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करत हलवायचे आहेत आणि घट हलवताना आधी थोडेसे उत्तरेकडे हलवावे. त्यानंतर मग तुम्ही बाकीच्या गोष्टी हळूहळू काढू शकता. त्यानंतर जर तुम्ही घटातील हे धान्य जे आहे ते आपल्याला देवाला ठेवायचे आहे. तसेच कलशावरील नारळ जे आहे ते कलशातील नारळ फोडून खाऊ नये. तर हा नारळ देवी स्वरूप आपण ठेवलेला असतो, त्यामुळे तो फोडून खाऊ नये, तो पाण्यात विसर्जित करावा. बऱ्याच ठिकाणी नारळ हा आपण नऊ दिवस देवी आईचे स्वरूप म्हणून पूजलेला असतो, त्यामुळे तो फोडून खाऊ नये. आणि तसेच बऱ्याच ठिकाणी नऊ दिवस नारळ खाल्ला जात नाही, त्यामुळे हे नारळ तुम्ही फोडून खाऊ नका, तुम्ही ते पाण्यात किंवा शेतामध्ये विसर्जित करू शकता. त्यानंतर ज्या कल कलशातील जे पाणी आहे तुम्ही ते घरात सर्वत्र श शिंपडून घ्यावे. तुम्ही फुलाने किंवा आंब्याच्या पानाने संपूर्ण घरात हे पाणी शिंपडायचे आहे. त्यातील उरलेले पाणी तुम्ही इतर तुळस सोडून इतर झाडांना टाकायचे आहे. तसेच त्यातील पैसा तुम्ही देवघरात ठेवू शकता किंवा मग तिजोरीत किंवा तुमच्या पाकिटात ठेवू शकता. याने धनवृद्धी होते. त्यानंतर ज्या माळा आपण घटाला वाहिलेल्या असतात त्या तुम्ही चांगल्या जागी टाकाव्यात किंवा निर्माल्यात टाकू शकता किंवा मग तुम्ही त्या शेतात टाकाव्या किंवा एखाद्या ठिकाणी खड्डा करून त्यामध्ये त्या टाकाव्यात. त्यानंतर ज्या कडकणी आपण बांधलेल्या असतात त्या तुम्ही घरातील सर्व व्यक्ती खाऊ शकता किंवा मग त्या विसर्जित केल्या जातात. तुमच्याकडे ज्या पद्धतीने असेल त्या पद्धतीने तुम्ही ते करावे. त्यानंतर अखंड दिवा जर चालू असेल तो तसाच चालू ठेवावा. तो जेव्हा शांत होईल तेव्हाच होऊ द्यावा. त्यातील तेल संपल्यानंतर तो आपोआप शांत होतो. तुम्ही स्वतःहून तो दिवा विझवू नका. देवपूजा करताना जर तुम्हाला त्याची काही अडचण आ वाटत असेल तर तुम्ही तो थोडासा बाजूला सरकून ठेवू शकता, अन्यथा त्याला हलवू नका. त्यातील तेल संपल्यानंतर तो आपोआप शांत होतो. दिवा शांत झाल्यानंतर त्यातील वात वगैरे तुम्ही निर्माल्यात टाकावे.
त्यानंतर घटातील जे धान्य आहे ते सर्वांनी दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी जवळच्या देवळात जाऊन देवाला अर्पण करायचे असते. तसेच एकमेकांना देऊन दसऱ्याच्या शुभेच्छा दिल्या जातात. तसेच दसऱ्या दिवशी जे आपण सरस्वती पूजन करतो, शस्त्रांची पूजा करतो, त्यावर देखील हे धान्य ठेवले जाते. तसेच आपल्या घरातील देवघरामध्ये देखील हे धान्य ठेवावे आणि तिजोरीमध्ये देखील यातील थोडेसे धान्य ठेवले जाते. त्यानंतर मग घट हलवल्यानंतर तुम्ही देवपूजा करावी, देवांना आंघोळ घालावी, त्यांची पूजा करावी. दसऱ्याच्या दिवशी आपण सरस्वती देवीची तसेच वह्या पुस्तकांची, ग्रंथाची, पोथीची, शस्त्रांची पूजा कर करायची आहे. त्यानंतर संध्याकाळी सीमा उल्लंघन केले जाते. अशा प्रकारे आपल्याला घटाचे विसर्जन करायचे आहे. चला तर मग ही माहिती तुम्हाला कशी वाटली, माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक व जास्तीत जास्त शेअर करा व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या Shree ganeshay या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जे आपला व्हिडिओ रेग्युलर पाहताय त्या सर्वांचे खूप मनापासून आभार.
श्री स्वामी समर्थ.